लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भटक्या विमुक्त जमाती संघटना आक्रमक, एसटीमध्ये सामील करा-लक्ष्मण माने. भटक्या विमुक्त जमाती संघटना आक्रमक झाल्या असून महाराष्ट्र शासनाच्या अलीकडील मराठा आरक्षणाच्या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हैदराबाद खंडपीठाच्या आदेशानुसार मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्राबाबत शासनाने घेतलेला निर्णय हा भटक्या विमुक्त समाजाच्या हक्कांवर गदा आणणारा असल्याचे संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण माने यांनी म्हटलं आहे.
माने म्हणाले की भटक्या विमुक्तांचा स्वतंत्र इतिहास असून एकोणीसशे एकवीस व एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेपासून या समाजाची नोंद वेगवेगळ्या स्वरूपात झाली आहे. दोन हजारच्या अधिनियम व दोन हजार बाराच्या नियमानुसारही भटक्या विमुक्तांना स्वतंत्र दर्जा मान्य आहे. हा समाज गावकुसाबाहेर वास्तव्यास असून ते कुणबी किंवा मराठा जातीमध्ये कधी समाविष्ट नव्हते. त्यामुळे शासनाचा निर्णय सामा सामाजिकदृष्ट्या अन्यायकारक ठरला आहे. त्यांनी पुढे सांगितलं की एकोणीसशे एकसष्टमध्ये भटक्या विमुक्तांना अनुसूचित जाती जमातीमध्ये योग्य पद्धतीनं स्थान देण्यात आलं नाही, त्यामुळे आजही त्यांना न्याय मिळालेला नाही. या समाजाची स्वतंत्र यादी बनवणं आवश्यक असून मोठ्या जातींना त्यात सामावून घेणं हा ऐतिहासिक अन्याय ठरेल. संघटनेने शासनाला त्वरित पुनर्विचार करून नियम मागे घेण्याची आणि भटक्या विमुक्त समाजाला न्याय देण्याची मागणी केली आहे.